राष्ट्रीय मराठी बातम्या.
akashvanimumbai. Suryakant Awate राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळं काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती, सात जणांचा मृत्यू, एक लाख हेक्टर शेतीचं नुकसान. मुख्यमंत्र्यांकडून परिस्थितीचा आढावा, नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. रालोआकडून उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन दिल्लीला रवाना, प्रधानमंत्र्यांची घेतली स सदिच्छा भेट. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये सहाशे शहात्तर अंकांची वाढ. आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी भारताला चार पदकांची कमाई. कनिष्ठ गट दहा मीटर एअर पिस्तलमध्ये कपिल बैंसलला सुवर्णपदक. राज्यात अनेक ठिकाणी आज मुसळधार पाऊस पडला. अनेक नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सतत होत असलेल्या मुसळधार पावसामुळे राज्यात काही ठिकाणी पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागानं MUMBAI, ठाणे, रायगड आणि पुणे घाट, सातारा घाट, रत्नागिरी, कोल्हापूर घाट या भागांना रेड अलर्ट, तर पालघर, सिंधुदुर्ग, जळ जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागांना ऑरेंज अलर्ट दिला आहे. समुद्र खवळलेला असून मच्छीमारांनी समुद्रात जाऊ नये अशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. MUMBAI आणि उपनगरात आज सकाळपासून जोरदार पाऊस झाला. सखल भाग जलमय झाले. उपनगरीय रेल्वे आणि रस्ते वाहतूकही मंदावली. चेंबूरमध्ये पडझड झाली तर मिठी नदीत एक जण वाहून गेला. हवामान विभागानं उद्या मुसळधार पावसाचा रेड अलर्ट दिला असल्यानं MUMBAI महानगर क्षेत्रातल्या सर्व शाळा, महाविद्यालयांना महानगरपालिकेनं सुटी जाहीर केली आहे. ठाणे शहरासह जिल्हाभर कालपासूनच जोरदार पाऊस झाला. जिल्ह्यातल्या शहापूर, कल्याण, भिवंडी आणि अंबरनाथसह इतर सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. पावसामुळं ठाणे महानगरपालिका क्षेत्रातल्या शाळांना उद्या सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज संपूर्ण राज्यातल्या पावसाच्या परिस्थितीचा आढावा घेतला. नुकसान झालेल्या भागात पंचनामे करण्याचे आणि सर्व यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश त्यांनी दिले आहेत. गेल्या दोन दिवसात पावसाशी संबंधित विविध घटनांमध्ये सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती त्यांनी दिली. रत्नागिरी, रायगड आणि हिंगोली जिल्ह्यांमध्ये जास्त पाऊस झाला असून तिथल्या नागरिकांनी पुढचे काही दिवस सतर्क राहावं असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं आहे. अतिवृष्टीमुळे राज्याच्या विविध भागात पिकांच्या झालेल्या नुकसानीबद्दल मुख्यमंत्री म्हणाले.
आतापर्यंत जो काही अंदाज आलेला आहे त्याच्यामध्ये संपूर्ण MAHARASHTRA त एकूण चार लाख हेक्टर जी काही जमीन आहे त्याच्यावरची पिकं जी आहेत ती पिकं पावसामुळे बाधित झालेली आहेत आणि याच्यामध्ये विशेषतः यवतमाळ, नांदेड, वर्धा, बीड, वाशिम वगैरे हा जो सगळा भाग आहे याच्यामध्ये जास्तीत जास्त सर्कलमध्ये वाईड स्प्रेड अशा प्रकारचं नुकसान दिसत आहे. जे काही नुकसान झालेलं आहे जनावरांचं आणि घरांचं किंवा लोक मृत्युमुखी काही प्रमाणात जिथे पडलेले आहेत या संदर्भात सगळे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत आणि त्यांना निधी देखील उपलब्ध करून दिलेला आहे.
राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार म्हणून MAHARASHTRA चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांचं नाव घोषित झाल्यानंतर ते आज दिल्लीला रवाना झाले. तिथं त्यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. येत्या नऊ सप्टेंबरला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना त्यांच्या मतचोरीविषयीच्या वक्तव्याबद्दल सात दिवसांच्या आत प्रतिज्ञापत्र सादर करायला सांगितलं आहे. या प्रतिज्ञापत्रासोबत गांधी यांनी पुरावे जोडावेत, अन्यथा जाहीर माफी मागावी असंही आयोगानं म्हटलं आहे. प्रतिज्ञापत्र सादर केलं नाही तर गांधी यांचे आरोप खोटे होते असं मानलं जाईल असं आयोगानं स्पष्ट केलं आहे. CONGRESS चे नेते राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली निघालेली मतदार अधिकार यात्रा आज दुसऱ्या दिवशी बिहारच्या औरंगाबाद जिल्ह्यातल्या देव इथं पोहोचली आहे. बिहारमधल्या मतदार यादीत केल्या जाणाऱ्या विशेष पुनरीक्षण प्रक्रियेला विरोध करण्यासाठी मतदार अधिकार यात्रा काढली आहे. सोळा दिवस चालणाऱ्या या यात्रेत इंडिया आघाडीतील विविध पक्षांचे नेते सहभागी होणार आहेत. ही यात्रा वीसहून अधिक जिल्ह्यात जाणार असून एक सप्टेंबर रोजी पटना इथल्या गांधी मैदानात समारोप सभा होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या ए न्यूज MUMBAI या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय शेअर बाजारात आज आठवड्याच्या सुरुवातीला वाढ पाहायला मिळाली. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज सहाशे शहात्तर अंकांनी वधारून एक्क्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याहत्तर अंकांवर बंद झाला. निफ्टी दोनशे शेहेचाळीस अंकांची वाढ नोंदवून चोवीस हजार आठशे सत्याहत्तर अंकांवर बंद झाला. सेन्सेक्समध्ये नोंद असलेल्या तीसपैकी वीस कंपन्यांचे समभाग आज वधारले. यात तंत्रज्ञान निर्मिती, सिमेंट कंपन्या तसंच अर्थपुरवठा क्षेत्रात वाढ झाली. कझाकिस्तानमधल्या शिमकेंत इथं सुरू असलेल्या एशियन शूटिंग चॅम्पियनशिप स्पर्धेतल्या कनिष्ठ गटातल्या दहा मीटर एअर पिस्तूल नेमबाजी प्रकारात हरियाणाच्या कपिल बैंसलनं आज सुवर्णपदक पटकावलं. या स्पर्धेत भारताच्या जोनाथन गॅविननं कांस्यपदक पटकावलं असून कपिल, जोनाथन आणि विजय तोमर यांच्या संघानं सामूहिकरित्या रजत पदकाला गवसणी घातली आहे. या स्पर्धेतल्या ज्येष्ठ नेमबाजांच्या स्पर्धेत भारताच्या अनमोल जैन, आदित्य मारला आणि सौरभ चौधरी यांनी सांघिक रजत पदक पटकावलं आहे.
या नेमबाजांनी केलेल्या दमदार कामगिरीच्या बळावर भारतानं या स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी एकूण चार पदकांची कमाई केली आहे. या स्पर्धेत कपिलनं पटकावलेलं सुवर्णपदक हे भारताला या स्पर्धेत मिळालेलं पहिलंच सुवर्णपदक ठरलं आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात आजही गदारोळामुळं दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब झालं. राज्यसभेचं कामकाज सुरू होताच सभागृहाचे माजी सदस्य आणि नागालँडचे राज्यपाल ला गणेशन यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर बिहारच्या मतदार याद्या पुनरीक्षणाबाबत विविध राजकीय पक्षांकडून आलेले एकोणीस स्थगन प्रस्ताव सभापतींनी फेटाळल्यानंतर विरोधी पक्षांच्या सदस्यांनी घोषणा द्यायला सुरुवात केली. त्यामुळं कामकाज दुपारी दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर बंदरं, जलवाहतूक आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी भारतीय बंदर विधेयक दोन हजार पंचवीस राज्यसभेत मांडलं. ते चर्चेनंतर संमत करण्यात आलं. त्यानंतर राज्यसभेचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. लोकसभेतही गदारोळामुळं सभागृहाचं कामकाज दुपारी बारा वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. कामकाजाला पुन्हा सुरुवात झाल्यानंतर वाणिज्य आणि उद्योगमंत्री पियुष गोयल यांनी जनविश्वास तरतुदी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहासमोर मांडलं. ते निवड समितीकडे पाठवायचा प्रस्ताव सभागृहानं मंजूर केला. विरोधकांची घोषणाबाजी सुरूच राहिल्यामुळं कामकाज पुन्हा दुपारी दोन वाजेपर्यंत आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. देशातल्या बेरोजगारीच्या दरात जुलै महिन्यात किंचित घट होऊन तो पाच पूर्णांक दोन दशांश टक्क्यांवर आला आहे. जून महिन्यात हा दर पाच पूर्णांक सहा दशांश टक्के इतका होता. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं आज जाहीर केलेल्या आकडेवारीत ही माहिती समोर आली आहे. यात महिलांचा बेरोजगारीचा दर पाच पूर्णांक एक दशांश टक्के तर पुरुषांचा दर पाच पूर्णांक तीन दशांश टक्के इतका आहे. ग्रामीण भागात बेरोजगारीचा दर चार पूर्णांक आठ दशांश टक्के तर शहरी भागात तो सहा पूर्णांक आठ दशांश टक्के इतका आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्याशी दूरध्वनीच्या माध्यमातून चर्चा केली. यावेळी पुतीन यांनी अलास्का इथं अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याशी नुकत्याच झालेल्या भेटीच्या वृत्तांताचा गोषवारा सांगितल्याचं मोदी यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. पुतीन आणि ट्रम्प आणखी सविस्तर चर्चा करून रशिया युक्रेन युद्धाबाबत तोडगा काढतील अशी आशाही मोदी यांनी व्यक्त केली आहे. भारत आणि चीन यांच्यातले द्विपक्षीय संबंध गेल्या काळात आलेला कठीण टप्पा ओलांडून पुढे गेले आहेत, असं प्रतिपादन परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी आज केलं. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत ते बोलत होते. परस्पर आदर, संवेदनशीलता आणि सामायिक हित या तीन गोष्टींच्या आधारे दोन्ही देशांनी पुढे जावं, मतभेदांचं रूपांतर संघर्षात होऊ नये अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी दोन दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी आज नवी दिल्लीत पोहोचले. या भेटीदरम्यान ते भारत चीन सीमा प्रश्नावरच्या विशेष प्रतिनिधी चर्चेच्या चोवीसाव्या फेरीत अजित डोवाल यांच्याबरोबर भाग घेणार आहेत.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रात मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी पूरसदृश परिस्थिती, सात जणांचा मृत्यू, एक लाख हेक्टर शेतीचं नुकसान. मुख्यमंत्र्यांकडून परिस्थितीचा आढावा, नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश. रालोआकडून उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राज्यपाल सी पी राधाकृष्णन दिल्लीला रवाना, प्रधानमंत्र्यांची घेतली सदिच्छा भेट. MUMBAI शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये सहाशे शहात्तर अंकांची वाढ आणि आशियाई नेमबाजी स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी भारताला चार पदकांची कमाई. कनिष्ठ गट दहा मीटर एअर पिस्टलमध्ये कपिल बैंसलला सुवर्णपदक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.